Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
विंचूर येथील स्टेट बँकेचे एटीएम फोडून लाखो रुपयांची लूट करून चोरटे फरार. विंचूरमध्ये खळबळ. विंचूर येथील स्टेट बँक ऑफ इंडियाचं येवला रस्त्यावर असलेलं एटीएम स्विफ्ट कारमधून आलेल्या दोनपेक्षा अधिक चोरांनी गॅस कटरच्या सहाय्यानं फोडून त्यातील काही लाखांची रक्कम लुटून नेल्याची घटना घडली आहे. या लुटीनंतर काही तासातच धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथील अशीच घटना घडली असून स्टेट बँकेचे एटीएम याच पद्धतीनं फोडण्यात आल्याची माहिती हाती आली आहे. त्यामुळे याच टोळीनं तेथेही हात मारला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. या गाडीतून दोनपेक्षा अधिक लोक आले असावे. रात्री 1:30 वाजेच्या सुमारास या चोरट्यांनी या एटीएममध्ये प्रवेश करण्यापूर्वी CCTV कॅमेऱ्यावर स्प्रे मारला आणि ATM मधील सर्व रक्कम लुटून ते फरार झाले. ATM मधील छेडखानीनंतर लासलगाव पोलीस कार्यालयास संगणीकृत मेसेज आल्यानंतर तातडीनं लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक व पथक 5 ते 10 मिनिटांमध्ये घटनास्थळी दाखल झाले, परंतु तोपर्यंत चोरटे फरार झाले होते. या लुटीत अद्याप किती रक्कम लुटली याचा अधिकृत अंदाज नाही, तरी काल सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास या ATM मध्ये सुमारे 33 लाख रुपयांची रक्कम भरण्यात आलेली होती, अशी अनधिकृत माहिती सूत्रांकडून दिली आहे. या घटनेची माहिती समजताच लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे, हवालदार सुजय बारगळ घुमरे, निचळ, निकम, डोंगरे, चालक देशमुख यांसह सर्व कर्मचारी घटनास्थळी धाव घेतली. कारच्या दिशेनं लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांनी पाठलाग सुरू केला. निफाडचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर निलेश पालवे हे देखील तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. आज सकाळी ससे तज्ज्ञ व श्वान पथक तेथील घटनास्थळी दाखल झाले होते. सर्वांनी तपासणी केली असता सदर श्वान पथक हे फक्त रस्त्यापर्यंत जाऊ शकले. याबाबत लासलगाव पोलिसांनी ठिकठिकाणी पथके रवाना केली आहेत. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी देखील घटनास्थळी भेट दिली आहे. वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, लासलगाव.
काल रात्री लासलगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत विंचूर येथे रात्री सुमारे 2च्या सुमारास SBI बँकेचं ATM आहे. त्या ATM मध्ये चोरी झालेली आहे. गॅस कटरने ते ATM cut करून त्यामधून कॅश अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेली आहे. त्यामध्ये आम्हाला काही ठिकाणचा CCTV footage मिळालेला आहे. विशेषतः ती जी गाडी ज्या गाडीतून त्यांनी प्रवास केलेला आहे सदर व्यक्तींनी, आरोपींनी, तर ती पांढऱ्या रंगाची स्विफ्ट गाडी जी आहे ती आम्हाला ट्रेस झालेली आहे. आणि यानंतर इथून पुढे त्यांचा लागलीच पाठलाग करण्याचा पण प्रयत्न केलेला आहे आमचे पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार यांनी, आणि आपण त्यांना धुळ्यापर्यंत ट्रेस केलेला आहे. परंतु तिथून पुढे आपल्याला ते आयडेंटिफाय होऊ शकले नाही. आणि आता माहिती आपल्याला अशी मिळते की धुळ्यामध्ये पण पहाटे 5च्या सुमारास त्यांनी अशाच पद्धतीने एका ATMमध्ये चोरी केलेली आहे आणि ते पुढून निघून गेलेले आहेत. आमचा अंदाज असा आहे की साधारणतः मध्य प्रदेश किंवा दिल्ली हरियाणा साईडचे हे लोक असावेत. अशा पद्धतीचा गॅस कटरनी ATM cut करून चोरी करण्याचं वैशिष्ट्यपूर्ण काही लोक काम करत सराईत चोर असतात. तर त्या दृष्टिकोनातून नाशिक ग्रामीण पोलीस आणि धुळे पोलिसांचाही तपास सुरू आहे. त्यामध्ये लवकरच सर्व CCTV footages check करून त्या ठिकाणी आम्ही फिंगरप्रिंट आणि डॉग स्क्वॉडला पण पाचारण केलेलं होतं. घटनास्थळावर काही पुरावे आम्हाला आणि काही लीड्स त्या ठिकाणी मिळत आहेत. तर लवकरच आम्ही हा तपास पूर्ण करून त्यामध्ये आरोपी निष्पन्न करण्याचा प्रयत्न करीत आहोत.
साधारण किती रक्कम गेली असेल अंदाजे?
आता यामध्ये ती जी ATM maintain करणारी जी काही एजन्सी आहे त्या एजन्सीच्या लोकांशी आमची चर्चा सुरू आहे. परंतु एक्झॅक्टली रक्कम किती त्याच्यामध्ये गेलेली असावी याबद्दल निश्चित आकडा अजून आम्हाला कळालेला नाही आहे. परंतु साधारणतः 20 ते 25 लाख रुपये रक्कम असण्याची शक्यता आहे.